मी स्वतः लिहिलेलं गीत आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी, गणपती बाप्पा गेले त्या दिवशी मला सुचलं आणि मी लिहिलं. गीताचं नाव आहे बाप्पा तुम्ही आल्यावर. बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. बाप्पा तुम्ही आल्यावर फुलांना येतो बहार. बाप्पा तुम्ही आल्यावर फुलांना येतो बहार. सारी सृष्टी पाहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. सारी सृष्टी पाहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. बाप्पा तुम्ही आल्यावर दुर्वांकुर हिरवेगार. बाप्पा तुम्ही आल्यावर दुर्वांकुर हिरवेगार. जास्वंद फुले लेऊन जा, उद्याला मोदक खाऊन जा. जास्वंद फुले लेऊन जा, उद्याला मोदक खाऊन जा. बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. बाप्पा तुम्ही आल्यावर पूजन होते घरोघर. बाप्पा तुम्ही आल्यावर पूजन होते घरोघर. सर्वांचा प्रसाद खाऊन जा, उद्याला मोदक खाऊन जा. सर्वांचा प्रसाद खाऊन जा, उद्याला मोदक खाऊन जा.
बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. बाप्पा तुम्ही आल्यावर रात्रंदिवस होतो जागर. बाप्पा तुम्ही आल्यावर रात्रंदिवस होतो जागर. गुलालात नाहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. गुलालात नाहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. बाप्पा तुम्ही निघाल्यावर डोळ्यांना येतो पूर. बाप्पा तुम्ही निघाल्यावर डोळ्यांना येतो पूर. आशीर्वाद रूपी राहून जा, पुढच्या वर्षी लवकर या. आशीर्वाद रूपी राहून जा, पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. बाप्पा तुम्ही आल्यावर आनंद होतो फार. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. आजचा दिवस राहून जा, उद्याला मोदक खाऊन जा. गणपती बाप्पा मोरया. मला असं वाटतं तुम्हाला पण सर्वांना असंच वाटत असेल ना गणपती बाप्पा गेल्यावर. तर बिनधास्त फक्त ऐकत राहा, आनंदात सामील व्हा व्हा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हे म्हणायचेच असते, मग म्हणतच राहते तरी. धन्यवाद.